तूरडाळ म्हणून लाख डाळ विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश कर्जत येथील सतर्क व्यापाऱ्यांनी केलाय. ही डाळ स्वस्त दरात विकली जात होती, मात्र तिचा आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. या प्रकारामुळे ग्राहकांमध्ये चिंता वाढली. कर्जतच्या काही सावध व्यापाऱ्यांनी या भेसळयुक्त डाळीच्या विक्रीबाबत संशय व्यक्त केला आणि तपास केला असता ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. तूरडाळ म्हणून लाख डाळ विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश कर्जत येथील सतर्क व्यापाऱ्यांनी केला आहे. ही डाळ स्वस्त दरात विकली जात होती, मात्र तिचा आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. या प्रकारामुळे ग्राहकांमध्ये चिंता वाढली. लाख डाळ तुरडाळीच्या नावाखाली विकली जात असल्याचं कर्जतच्या व्यापाऱ्यांनी उघड केले. ही डाळ स्वस्त असली तरी ती शरीरासाठी अत्यंत हानिकारक असते. सततच्या सेवनामुळे पॅरालिसिस होण्याचा धोका असल्याचे आरोग्य तज्ज्ञांनी सांगितले आहे. स्वस्त डाळीबद्दल संशय आल्यामुळे आम्ही तिची तपासणी केली, तेव्हा कळलं की ही लाख डाळ आहे, जी तुरडाळीच्या नावाखाली विकली जात होती. यामुळे ग्राहकांची फसवणूक होत होती. व्यापाऱ्यांनी जागरूकता दाखवत या भेसळीचा पर्दाफाश केला आणि संबंधित टोळीला पकडले. प्रशासनाने अशा टोळ्यांवर कठोर कारवाई करायला हवी, असे यावेळी सांगण्यात आले व ग्राहकांनी अशी डाळ खरेदी करताना सावधगिरी बाळगावी. तसेच प्रशासनानेही भेसळयुक्त पदार्थांचा व्यापार थांबवण्यासाठी तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आपल्या कर्जत शहर आणि त्याच्या आसपासच्या परिसरात काही परप्रांतीय व्यापारी म्हणून इथे किराणाचा माल विकण्यासाठी घरोघरी जात आहेत. इथे स्वतःचा टेम्पो घेऊन हे येत आहेत आणि आपला माल तूरडाळ म्हणून विकतायत आणि तांदूळ म्हणून विकतायत. आता जेव्हा काही वस्तूचा 100 रुपये किलो भाव आहे आणि तीच वस्तू जर बाजारात 100 रुपये भाव आहे आणि बाहेर जर 50-60ला मिळते, तर त्याची चौकशी करण्यासाठी काही व्यापाऱ्यांनी तिथे धाव घेतली. तर त्यात निष्कर्ष असा झाला की तुरीची डाळ जे तूरडाळ म्हणून विकतायत ती तूरडाळ नसून लाखाची डाळ आहे. लाख डाळ म्हणजे ही शरीराला घातक असते, ती शरीराला त्याचा उपयोग काहीच नसतो. आणि हे अशा प्रकारचा माल विकून कर्जतच्या परिसरात आपल्या कर्जतच्या परिसरात लोकांच्या जीवाशी ते खेळतायत. हे पौष्टिक आहार नाही आहे. तसंच जो तांदूळ ते बासमती म्हणून विकतायत तो डुप्लिकेट बासमती हे आजकाल निष्कर्षात आलेलं आहे. आम्ही कर्जतचे काही व्यापारी एकत्र होऊन या टीमला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो आणि हा टेम्पो सकट त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेले आहेत. आता पुढची कारवाई काय होते ते बघूया.